वर्षभरासाठी तांदूळ साठवून ठेवण्याची सोपी ट्रिक तर सर्वांनाच माहिती असेल. तर या ठिकाणी हा जो तांदूळ आहे तो इंद्रायणी आहे आणि हा तांदूळ थोडासा गोड असतो, त्यामुळे त्याला लगेच किडे लागतात. तर त्यासाठी या ठिकाणी मी बोरिक पावडर लावून हे जे तांदूळ आहेत ते स्टोअर करून ठेवणार आहे. यामुळे खूप छान असे तांदूळ राहतात.
ए पिलू, बघ काय आणलंय तुझ्यासाठी.
मिळालं पप्पाकडचं गिफ्ट. ही ही <laughs> thank you म्हणा मग आता. गाडी एकदमच खुश पॅकिंग बघून. तर ऑलिम्पियाडमध्ये त्याला मेडल वगैरे भेटल्यामुळं त्याने माझ्याकडून आणि त्याच्या पप्पांकडून दोघांकडून देखील बक्षीस मागून घेतलेलं आहे. तर मी गावावरून येतानाच त्याला छान असा स्ट्रीट शॉप लागलेले असतात ना, त्याच्यामधून मस्त असा एक टेडी घेतलेला आहे. आणि यांच्याकडून त्याने हे ड्रॉइंगचे ब्रश आणि अल्कोहोल मार्कर का काहीतरी आहे त्यांनीच सर्च केलेलं होतं. बऱ्याच दिवसापूर्वी तो सर्च करत होता आणि यांना देखील म्हणत होता की मला घ्यायचं आहे, परंतु काही कारणास्तव ते राहून जात होतं. आणि त्यानंतर मग हे त्याला छान असे प्रेझेंट भेटल्यामुळं मग त्याचा अट्टहास होता की पप्पा मला आता तेच तुम्ही गिफ्ट द्या. तर यांनी हे 2-3 दिवस ट्रेनिंगला होते त्यावेळेसच आणलेले आहेत आणि खूप छान असे आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ.